माझा आवडता पक्षी कबूतर निबंध. कबूतर हा जगभर आढळणारा एक अतिशय सामान्य असा पक्षी आहे. त्याचे पंख पांढरे, तपकिरी किंवा निळे आहेत, ज्यामुळे ते अधिक आकर्षक बनते. कबूतर मध्यम आकाराचे असतात आणि त्यांच्या पायांच्या आकारामुळे त्यांना लवकर हालचाल करण्यास मदत होते. कबुतरांची सर्वात खास गोष्ट म्हणजे ते खूप शांत आणि सौम्य असतात. कबुतरांचा इतिहास खूप जुना आहे. प्राचीन काळी त्यांचा उपयोग संदेशवाहक म्हणून केला जात असे. जेव्हा दळणवळणाची साधने मर्यादित होती, तेव्हा पत्रे पोचवण्यासाठी कबुतरांचा वापर केला जात असे. त्यांचे हे वेगळेपण आपल्याला शिकवते की लहान आणि साधे दिसणारे प्राणी देखील महान गोष्टी करू शकतात. कबुतरांचा आवाज खूप गोड आणि मोहक असतो. जेव्हा ते गुटरगू गातात, तेव्हा त्यांच्या संगीतामुळे वातावरणात शांतता आणि विश्रांतीची भावना निर्माण होते. कळपात उडणारे आणि एकत्र बसलेले कबूतर खूप सुंदर दिसतात. त्यांची सामाजिकता आणि एकतेची गुणवत्ता आपल्याला एकत्रित राहण्याची प्रेरणा देते. कबुतरांना पाहून मला नेहमीच आनंद होतो. ज्यांच्याबद्दल आणखी एक खास गोष्ट म्हणजे ते आपले घरटे मोठ्या प्रेमाने आणि काळजीने बांधतात. ते आपल्या मुलांचे मोठ्या प्रेमाने पालनपोषण करतात. हे आपल्याला शिकवते की कुटुंब आणि आपल्या प्रियजनांप्रती आपले कर्तव्य किती महत्त्वाचे आहे. कबुतराचे जीवन अतिशय साधे आणि सोपे असते. कोणत्याही भांडणाशिवाय ते शांततापूर्ण जीवन जगतात. मला त्यांचा साधेपणा आणि शांत जीवन जगण्याची पद्धत आवडते. त्यांचा साधेपणा जीवनात शांतता आणि समाधान किती महत्त्वाचा आहे हे शिकवते. कबुतरावर आधारित असलेला हा निबंध कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या S Study Challenge या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.